मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat news.
साहित्य, संस्कृती आणि अध्यात्माचा संगम. आसोदा व सांगवी बुद्रुक येथे उत्साहात कार्यक्रम. पंडित बातमीपत्र. जळगाव जिल्ह्यात आज दोन महत्त्वपूर्ण सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम उत्साहात साजरे करण्यात आले. पहिला कार्यक्रम आसोदा येथे झाला. येथे कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या एकशे पंचेचाळीसाव्या जयंतीनिमित्त पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते बहिणाबाईंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मंत्री पाटील म्हणाले की, बहिणाबाई म्हणजे शेतकरी कष्टकऱ्याचा आवाज असून त्यांच्या कार्याची स्मृती पिढ्यानपिढ्या जपणे ही आपली जबाबदारी आहे. त्यांनी पुढे सांगितले की, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात बहिणाबाईंच्या भव्य पुतळ्याची उभारणी सुरू असून जिल्ह्यात अकरा ठिकाणी बहिणाई माठ सुरू झाले आहेत. तसेच आसोदा येथे स्मारक उभारणीचे कामही सुरू आहे. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले ते आसोदा शाळेतील विद्यार्थ्यांचे नृत्यनाट्य व सजीव देखावे. अरे संसार संसार, आज माहेराला जाणं माझी माय सरस्वती यांसारख्या कवितांवर आधारित सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. विद्यार्थिनींच्या कलागुणांचे कौतुक करून मंत्री पाटील यांनी त्यांना बक्षिसेही दिली. दरम्यान जळगाव जिल्ह्यातील सांगवी बुद्रुक येथे ज्योती विद्यामंदिर व पद्मश्री डॉक्टर भालचंद्र नेमाडे कनिष्ठ महाविद्यालयात भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामी अवतार दिन मोठ्या श्रद्धा व उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात विद्यालयाचे मुख्याध्यापक आर एम भंगाळे सर व शास्त्री गोपालदादा यांच्या हस्ते चक्रधर स्वामी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून झाली. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या शास्त्री गोपालदादा यांनी आपल्या प्रवचनातून भगवान चक्रधर स्वामी यांच्या कार्याचा व जीवनमूल्यांचा थोडक्यात आढावा घेतला. त्यांनी सांगितले की, सर्वज्ञ चक्रधर स्वामी हे महानुभाव पंथाचे संस्थापक असून त्यांचा जन्म इसवी सन अकराशे चौऱ्याण्णवमध्ये गुजरातमधील भरूच येथे झाला. कृष्ण भक्तीचा पुरस्कार करत त्यांनी भक्ती व तत्त्वज्ञान यांची सांगड घातली. स्वामींनी मराठी भाषेतून आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवले आणि त्यामुळे मराठी भाषेला धर्मातील स्थान प्राप्त झाले. द्वैत तत्त्वज्ञान मांडत आत्मा व परमात्मा या दोन तत्वांवर त्यांनी भर दिला. त्यांच्या शिकवणीचा महत्त्वपूर्ण ग्रंथ म्हणजे लीळाचरित्र होय, असेही त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ मनीषा भटकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन पंकज भंगाळे सर यांनी मानले. विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतल्याने हा कार्यक्रम यशस्वी झाला. पंडित विशेष घडामोडी. आजच्या या दोन महत्त्वपूर्ण कार्यक्रमांतून जळगाव जिल्ह्यातील सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेचा सुंदर संगम दिसून आला. एका बाजूला शेतकरी जनतेच्या भावना काव्यातून व्यक्त करणाऱ्या बहिणाबाईंच्या स्मृतींचा गौरव झाला, तर दुसऱ्या बाजूला अध्यात्माचा गाढा संदेश देणाऱ्या भगवान चक्रधर स्वामी यांच्या शिकवणीचा प्रसार झाला.
धीकेर LewaJagat न्यूजसाठी विशेष वार्तांकन.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.